तर बघा काय माहिती आहे. कार्यमुक्ती आदेश. उपरोक्त एकच्या शासन निर्णयान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या सन 2025च्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन संगणकीय प्रणालीद्वारे करण्याचे सुधारित धोरण राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने शासनाकडून वेळोवेळी निर्गमित सर्व परिपत्रकेमार्फत निर्देशनाचे पालन करून प्राथमिक शिक्षकांचे विशेष संवर्ग शिक्षक भाग 1, विशेष संवर्ग शिक्षक भाग 2, बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदली पात्र शिक्षक या संवर्गातून पात्र शिक्षकांची सन 2025ची बदली प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे पूर्ण झाली आहे. त्यानुसार जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 411 शिक्षक, विशेष संवर्ग भाग 2 17 शिक्षक, बदली अधिकार प्राप्त 53 शिक्षक, बदलीस पात्र शिक्षक 1250 शिक्षक व बदलीस पात्र 2 विस्थापित शिक्षक 21 शिक्षक असे एकूण बदली झालेले 1832 शिक्षकांचे उपरोक्त क्रमांक 5 अन्वये संगणकीय बदली आदेश संवर्गनीय याद्या प्राप्त झाल्या. तथापि बदली आदेशाविरुद्ध ज्या शिक्षकांनी माननीय न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे, त्या प्रकरणात माननीय उच्च न्यायालयाने स्थगित दिली आहे किंवा स्टेटस को दिलेला आहे, अशा याचिकाकर्ते शिक्षकांना वगळता ज्या शिक्षकांचे विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2, बदली अधिकार प्राप्त शिक्षक, बदलीस पात्र शिक्षक व विस्थापित शिक्षक या संवर्गातून बदलीच्या प्राप्त यादीतील ज्या शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली झालेली आहे, अशा शिक्षकांना खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून परिशिष्टातील कार्यरत शाळेतून रकाना क्रमांक 9 बदली झालेल्या शाळेत रकाना क्रमांक 12मध्ये रुजू होण्यास्तव दिनांक 10/9/2025 रोजी मध्यान्हानंतर संबंधित उच्च श्रेणी मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापक यांच्या पदाचा प्रभार असणारे शिक्षक यांना कार्यमुक्त करावे. उपरोक्त वाचा क्रमांक 6 अन्वये केलेले शिक्षकांना 7 व 8 अन्वये पुनर्स्थापित करून पदस्थापना देण्यात आली आहे. त्यामुळे पुनर्स्थापित झालेल्या शिक्षकांना सदरचा आदेश लागू राहणार नाही. अटी व शर्ती. बदली झालेले शिक्षक यांना पदग्रहण अवधी नसल्याने त्यांनी कार्यमुक्त होताच तात्काळ बदली झालेल्या नवीन शाळेत हजर होणं बंधनकारक राहील. अशा प्रकारे शिक्षकांना कार्यमुक्त करताना पंचायत समिती अंतर्गत एकही शाळा शून्य शिक्षक होणार नाही याची दक्षता घेऊन पर्याय व्यवस्था करूनच कार्यमुक्त करावं. बदलीपूर्वीच्या शाळेहून कार्यमुक्त केल्यानंतर बदली झालेल्या नवीन शाळेत शिक्षक रुजू न झाल्यास संबंधित शिक्षक नियमानुसार शिस्तभंगविषयक कारवाईस पात्र ठरतील. बदली झालेल्या शिक्षकांना या आदेशासोबत बदली पोर्टलवरून प्राप्त झालेल्या संगणकीय बदली आदेश जोडून पदस्थापना ठिकाणी रुजू होणं आवश्यक आहे. पूर्वीच्या शाळेहून कार्यमुक्त केल्यानंतर बदली झालेल्या नवीन शाळेत शिक्षक रुजू न झाल्यास संबंधित शिक्षक नियमानुसार शिस्तभंगविषयक कारवाईस पात्र ठरतील. बदली झालेल्या शिक्षकांचे दिनांक 1 सप्टेंबर 2025 नंतरचे वेतन पदस्थापने नवीन शाळेत अदा करण्यात यावे. बदली झालेल्या शिक्षकांना प्रवास भत्ता अनुदेय राहणार नाही. उच्च श्रेणी मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापक पदाचा प्रभार असणाऱ्या शिक्षकांनी 30 सप्टेंबर 2025पर्यंत शाळेचा संपूर्ण आर्थिक व प्रशासकीय कार्यभार शाळेतील सेवाज्येष्ठ शिक्षकाकडे सर्व बाबीची पूर्तता करून हस्तांतरित करावा. शाळेचा कार्यभार हस्तांतरित झाल्याबाबत केंद्रप्रमुख यांनी खातरजमा करावी. विहित मुदतीत कार्यभार हस्तांतर न करणाऱ्या उच्चश्रेणी मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापक पदाचा प्रभार असणाऱ्या शिक्षकाविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्याबाबतचा प्रस्ताव गटशिक्षणाधिकारी यांनी सादर करावा. जिल्हा अंतर्गत बदली पोर्टलवर भरलेली माहिती चुकीची आढळून आल्यास किंवा विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2 मधून बदली झालेल्या एखाद्या शिक्षकाने जाणीवपूर्वक खोटी व दिशाभूल करणारी माहिती भरून बदली करून घेतली आहे. अशा प्रकारे संगणकीय बदली आदेशाच्या विरुद्ध अनियमिततेबाबतची तक्रार प्राप्त झाली तर चौकशी अंती दोषी आढळला तर असे शिक्षक शासन निर्णय 18 जून 2024 मुद्दा क्रमांक 5-10-5नुसार कारवाईस पात्र ठरतील. बदली ही संपूर्णपणे प्रशासकीय स्वरूपाची बाब असल्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्याने राजकीय दबाव वापरल्यास संबंधित कर्मचारी शासन निर्णय 18 जून 2024मधील मुद्दा क्रमांक 5-3नुसार शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र राहील. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान होणार नाही याची सर्व गटविकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांनी दक्षता घ्यावी. तर बघा, आता जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्याचं पत्र आहे. अशा प्रकारे सर्व जिल्ह्यांचे पत्रक आले असतील कार्यमुक्तीचे, सर्व जिल्ह्यांचे कार्यमुक्तीचे आज पत्रक आले असतील असं वाटते. जर कोण्या कोण्या जिल्ह्याचे बाकी आहेत त्यांनी कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.